दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराकरता म्हणून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा आज मोडनिंब इथे दुपारी पार पडली. या मेळाव्याला मोठी गर्दी झाली होती. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह_मोहिते पाटील यांच्यासह महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षांचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तमराव जानकर, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, अभिजित पाटील यांच्यासह या मतदारसंघातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं की जो हा बालेकिल्ला जो होता पूर्वीच्या काळामध्ये, जेव्हा विजयदादा, शरद पवार किंवा स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक हे सगळे एकत्र काम करत होते, तेव्हा जो बालेकिल्ला होता आणि जो विकास होता तो आता खुंटलेला आहे आणि आता इथे विकासाची हाफचड्डी तयार झालेली आहे. आणि आता ह्या परिस्थिती बदलायची असेल तर पुन्हा एकदा या निवडणुकीनंतर हा जिल्ह्याची बांधणी होईल नव्यानं, म्हणजे आम्ही करू सगळे युवक आणि तुम्हाला जो अपेक्षित सोलापूर जिल्हा आहे त्या पद्धतीने आम्ही करू आणि इथला विकास करू, अशी त्यांनी ग्वाही दिली. पहा धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणाले ते.
साहेब, मागच्या काळात लय जणांच्या हातात कात्र्या दिल्या गेल्या या सोलापूर जिल्ह्यात आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचा विकासाची हातचड्डी होऊन बसलेली. तुमचा जो सुवर्ण काळ होता, तुम्ही दादा औदुंबरांना तिकडं परिचारक मालक आबासाहेब, तो काळ या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला पुन्हा एकदा बघायचा आहे. बरोबर आहे का? आणि साहेब, मी या ठिकाणी खात्री देतो, पुन्हा हातचड्डी नाही आता या जिल्ह्याची. व्यासपीठावर जी लोक बसलीत ती तुमच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा तुमचा बालेकिल्ला करून दाखवू, एवढंच बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.